आदर्श महाविद्यालयात प्राध्यापकांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात. उमरगा शहरातील आदर्श महाविद्यालयातील प्राध्यापक प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, प्राध्यापक डॉक्टर सतीश अडगुडे, प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर खरोसे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त त्यांना राज्याचे माजी राज्यमंत्री तथा श्रमजीवी शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस बसवराज पाटील व संस्थेचे अध्यक्ष विनायकराव पाटील यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आले. अध्यक्षस्थानी विनायकराव पाटील होते. माजी राज्यमंत्री बसवराज पाटील, संचालक मल्लीनाथ दंडगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बसवराज कस्तुरे, दिलीप भालेराव, प्रकाश आष्टे, ॲडव्होकेट व्ही. एस. आळंगे, ॲडव्होकेट संजय बिराजदार, ॲडव्होकेट गोविंद गायकवाड, पप्पू सगर, ॲडव्होकेट सुभाष राजोळे, प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुडसह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर खरोसे, प्राध्यापक डॉक्टर सतीश अडगुडे यांचा बसवराजजी पाटील व विनायकरावजी पाटील यांच्या शुभ हस्ते सेवापूर्ती सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना माजी राज्यमंत्री बसवराज पाटील म्हणाले की आदर्श शिक्षकामुळेच शिक्षण संस्थांचा नावलौकिक होत असतो. शिक्षकांनी आपल्या ज्ञानाचा व अनुभवाचा उपयोग सुसंस्कारित समाज निर्मितीसाठी करावा. विनायकराव पाटील यांचे भाषण झाले. शिक्षक हा विद्यार्थी घडविणारा ईश्वर आहे. शिक्षकांमुळेच प्रत्येकाच्या जगण्याला दिशा मिळते. शिक्षकाला सन्मानाची वागणूक देऊन नेहमी त्यांचा सामाजिक सन्मान झाला पाहिजे, अशी अपेक्षा विनायकराव पाटील यांनी व्यक्त केली. प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर बालाजी मोरे यांनी केले. प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांचे भाषण झाले. प्राध्यापक डॉक्टर सतीश अडगुडे, प्राध्यापक डॉक्टर शौकत पटेल, प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर खरोसे यांनी सेवापूर्ती सत्काराला उत्तर देऊन उपस्थित मान्यवरांची व श्रमजीवी परिवाराची कृतज्ञता व्यक्त केली. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण बिराजदार यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर राम सोलंकर यांनी आभार मानले. मारुती कदम, उमरगा, Dharashiv.
मी 2 वर्ष असताना आतोडी मामाच्या गावामध्ये श्री श्री जोगणेश्वर पहिली ते चौथीचं जिल्हा परिषद शिक्षण घेतलो. पाचवी ते दहावी जिल्हा परिषद शिक्षण नागपूरमध्ये घेतलो. म्हणजे जवळजवळ आरोग्य मी 16 वर्ष होतो. त्यानंतर मी शिक्षणासाठी बाहेर पडलो. 1991ला मी प्राध्यापक म्हणून लागलो. 33 वर्ष मी येथे आहे. नंतर माझं लग्न 28, म्हणजे 28 वर्ष झालं, मी मुलासोबत, पत्नीसोबत आहे. म्हणजे माझा जास्तीत जास्त वेळ या श्रमजीवी परिवाराला जात आला. या गोष्टीचा मला खूप खूप आनंद आहे. मित्रांनो, माझ्या अवघा पुण्याई, आईवडिलांचा आशीर्वाद आणि देवाची कृपाने, तुमच्या सदिच्छेनं मला 60 वर्ष निरोगी आयुष्य जगता आलं. या गोष्टीचा मला खूप आनंद वाटत आहे. मित्रांनो, ही संस्था माझ्यासाठी देवालय आणि मंदिर आहे. देवालय आणि मंदिर कशासाठी म्हणायचं? इथं आल्यानंतर माझ्या सर्व इच्छा, अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत. आम्ही 1991 लागलो. मी इथे लागल्यानंतर सुरुवातीचा काळ होता.
लागल्यानंतर बघा, आपल्या समाजामध्ये, पाहुण्यामध्ये, सर्वांमध्ये प्रतिष्ठा वाढली. 1991 ते 2000पर्यंत आम्हाला अनुदान नव्हतं. त्यावेळेस आम्ही मुली बघायला सुरू केलं होतं, परंतु समाजामध्ये सांगत होतो आम्हाला पगार नाही, बिना अनुदानाचं पोर आहे आम्ही. तरीसुद्धा समाजाने आमचा विश्वास ठेवून आम्हाला मुली दिल्या. याचा आमच्यापेक्षा अधिक विश्वास त्या संस्थेवर आणि संस्था चालकावर होता, म्हणून आम्हाला या ठिकाणी सांगायचं वाटतं मित्रांनो.
प्रत्येकाचा मुलगा मला काका म्हणून बोलतो. प्रत्येकाच्या सुखदुःखात मला राहता आला याचा सार्थ अभिमान आहे. पण खरोशी सरांनी सांगितलं, मी कुठल्या, मला पाटील साहेब एकदा सांगितलं, तू सगळ्या संस्थेवर संचालक आहे, आपको याद होगा, पृथ्वीराज चव्हाण साहब पतंग करके पास लेटर लेके भेजे, संचालक आहे म्हणून सांगितलं. तर ते डोक्यात ठेवून गेल्या 20 वर्षामध्ये हजारो लोकांचं, गरीब लोकांचं ऊस गुरुम कारखान्याला सुद्धा घालण्यासाठी जेवढा काही सामान्य काम असेल, पाटील साहेबांचं नाव घेऊन कलेक्टरना भेटायचं असेल, SP ला भेटायचं असेल, मी आयुष्यात केलो. कुणाकडूनही चहा पेलो नाही पाणी. 1994ला माझे कैलासवासी सासरे मुन्शी साहेब, काजी साहेब त्यावेळी जिवंत होते, 93ला. तर काजी साहेबांनी प्रस्ताव ठेवला की बुवा असं असं आहे. मग ते पाटील साहेब मला म्हणले की ते फार मोठे लोक आहेत, बघा जमतंय का. मी काजी साहेबांना सांगितलं होतं, मुलगी जर आंधळी असेल तरी मी तुमच्या विश्वास ठेवून करीन. पाटील साहेबांना सुद्धा शब्द दिला.
पाटील साहेब, त्या दिवशी सांगितलं होतं मी की काही नाती नावापुरतीच असतात आणि ह्या सगळ्या नात्याला नावच नाही, नावच नाही या नात्याला. ही बिननावाची नाती आहेत म्हणून टिकून आहे. 40 वर्ष झाले ही नाती टिकून आहे. हे झाड जे सर्व तुम्ही इथं बहरलेलं आहे त्याचं कारणच हे आहे की तुमची पाळं मुळं फार मजबूत आहे. हे एक महत्वाचा विषय आहे त्याच्यातला, की ही पाळं मुळं एका विचाराने, एका ध्येयाने प्रेरित होऊन लावलेलं झाड आहे. स्वार्थाने प्रेरित होऊन लावलेलं झाड नाही आहे. म्हणून हे टिकलेलं झाड आहे आणि त्याची ही फळं आहेत सगळी. आणि त्यामुळं पालक म्हणून पाटील साहेबांना आम्हाला आनंद होणे साहजिक आहे. आणि आज तुम्ही तर आहात पत्रकार या, पण आमचे दिलीप भालेरावांचा वाढदिवस आहे, ते सुद्धा या परिवारापैकीच एक आहे.
आतापर्यंत ज्या क्षेत्रामध्ये आपण काम केलं, तुमचं एवढं मोठा अनुभव आहे, एवढं मोठं ज्ञान आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी आहेत आणि या सगळ्या गोष्टीचा उपयोग, वापर याही पुढील काळामध्ये समाजाला, या भागातल्या सगळ्या लोकांना झालं पाहिजे. हे सांगण्यासाठी आम्ही या विनाकारण उपस्थित आहोत आणि आम्हाला खात्री आहे पुढे तुम्हाला मी आज पहिल्यांदाच ऐकलो आणि बघितलो सुद्धा पहिल्यांदा.
नाही, हे वस्तुस्थिती आहे, खरं आहे का नाही? हा? म्हणजे माझ्या समोरून तुम्ही हजार वेळा गेला असाल, हजार वेळा आला असाल, नुसतं नमस्कार चमत्काराशिवाय बोलणं सुद्धा नाही.
मी आंघोळ माहिती सुद्धा नव्हतं.